कातर खटाव मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला आहे. गट क्रमांक 1मध्ये आज आपला साखरवाडीकरांचा बावऱ्या, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा बावऱ्या आणि त्याचा पायरा होता एडा लक्ष. हा तुफान जोड मित्रांनो आज आपला पळताना दिसला. बघताय का सुंदर असं स्पीड लागला गाडीला. खूप सुंदर अशी गाडी पडली बावऱ्याची आणि लक्षाची. आणि कातर खटावला मित्रांनो आज सुद्धा टॉपच्या नंदी आहेत. तसंच आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बाकासूर भोरच्या मैदानात गट क्रमांक 3मध्ये गटपात झाला आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा मित्रांनो मार्केटमध्ये आहे त्याच्यामुळे साईडचा आवाज येतोय, परंतु खूप सुंदर अशी गाडी पडली साखरवाडी बावऱ्या आणि लक्षाची. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर कमेंट करून नक्की सांगा की जोडी कशी पळाली साखरवाडी बावऱ्या आणि येड्या लक्षाची. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.